हाय, मी अंकिता. Good morning. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. तर आज मी बनवणार आहे Masala Dosa. त्याचबरोबर आज मी वेगवेगळ्या भाज्या खरेदी करायला जाणार आहे, त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. मसाला डोसाच असं नाही, बटर डोसा, साधा डोसा आणि Masala Dosa म्हटल्यानंतर येतं ते सांबार, सो ते सुद्धा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्याचबरोबर मसाला डोशाची भाजी आणि घरातली इतर कामंसुद्धा या व्लॉगमध्ये आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. Stay tuned. So नवीन दिवस सुरू झालेला आहे, सकाळचं नेहमीचं रुटीनसुद्धा सुरू झालेलं आहे. जरा केर, लादी, डस्टिंग आवराआवर करून घेते. आज जेवायला बनवणार आहे मी Masala Dosa. Masala Dosa असंच नाही, साधा डोसा, बटर डोसा, मसाला डोस्याची भाजी, सांबार हे सगळं मी आज तुम्हाला दाखवणार आहे. पण आज मी पीठ बाहेरून आणणार आहे. काल जरा एडिटिंग, व्हिडिओ शूटिंगमुळे पीठ भिजवायला नाही मिळालंय, सो ते आज मी बाहेरून आ-, आणणार आहे. बट त्याच्या आधी हे सगळं आवरून घेते. सो हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. एकीकडे मी सांबाराची डाळ लावून घेते, म्हणजे बाहेरून येईपर्यंत डाळ शिजलेली असेल. सो चला पटापट आवरून घेते. तर सगळ्यात आधी सांबारासाठी लागणारी डाळ मी स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजायला लावली, कारण जसं मगाशी मी तुम्हाला म्हटलं आम्हाला काही कामांसाठी बाहेर जायचं आहे, पण आमचा आवरेपर्यंत कुकरमध्ये डाळ शिजेल. सो सगळ्यात आधी कुकरला डाळ लावून घेतली.
तर कुकर आपला लावून झालेला आहे. जसं मगाशी तुम्हाला मी म्हटलं की पीठ आणायला मी बाहेर जाणार आहे. सो संडेला एक गोष्ट मी आवर्जून करते ते म्हणजे व्हेजिटेबल शॉपिंग. आठवड्याभराच्या सगळ्या भाज्या ऑलमोस्ट मी संडेला आणून ठेवते. वेगवेगळ्या भाज्या आणते. कांदा, बटाटा, टोमॅटो, कोथिंबीर हे तर आपलं कॉमन असतं, सो ते तर आणतेच आणते. पण त्याचबरोबर कुठल्या कुठल्या भाज्या मी घेते हे सुद्धा तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर मसाला डोशाची भाजी, सांबार, बटर डोसा, साधा डोसा कसा बनवते हे सुद्धा दाखवणार आहे. सो हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
आणि कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर फायनली आम्ही बाहेर जायला निघालो.
सो चला आम्ही निघालेलो आहोत. जसं तुम्हाला मगाशी म्हटलं की आज मेन म्हणजे मला भाज्या घ्यायच्या आहेत सगळ्या आणि डोसा करणार आहे, सो त्याची सुद्धा तयारी घ्यायची आहे. मोस्टली मी सगळ्या आठवड्याभराच्या भाज्या संडेला घेतेच आणि व्हरायटी घेते, पालेभाज्या, फळभाज्या मिक्स घेते आणि कडधान्य तर आपल्या घरात असतातच. सो मग पूर्ण वीक व्यवस्थित निघून जातो. आणि आमचे एक ठरलेले काका आहेत, त्यांचं जनरल स्टोअर आहे, सगळं ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं त्यांच्याकडे मिळतं. सो त्यांच्याकडे इडली डोशाचं पीठ खूप छान मिळतं, आंबट नसतं मेन म्हणजे. सो मी ते त्यांच्याचकडनं घेणार आहे. आणि भाजी मार्केटसुद्धा आमचं नेहमीचं ठरलेलं आहे, सो तिथेच मी जाणार आहे. सो तुम्ही सुद्धा व्लॉग नक्की बघत राहा, कारण मी काय काय भाज्या घेतेय ते सुद्धा आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सो बघत राहा, स्टे ट्यून्ड. फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. भाजी वगैरे सगळं घेऊन झालेलं आहे. काय काय भाजी घेतलेली आहे हे मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेनच, पण त्याच्या आधी मी लागते डोशाच्या तयारीला. सो चला.
आणि भाजीबरोबरच मला दूधसुद्धा घ्यायचं होतं. मसाला डोसा असंच नाही, बटर डोसासुद्धा करायचा होता. सो बटर संपलं होतं, ते सुद्धा मग मी घेतलं. आणि हेच ते डोशाचं पीठ जे मी तुम्हाला सांगत होते की अजिबात आंबट नसतं आणि ह्याचे डोसे अगदी लुसलुशीत मऊ होतात. सो साधारण दोन किलो मी हे आणलं होतं. आणि डोशांसाठी बटाट्याची भाजी करायची होती, सो येता येता बटाटेसुद्धा घेऊन आले. आणि बाकी सगळी तयारी सुरू करायच्या आधी सगळ्यात आधी मी साधारण सात आठ बटाटे कुकरला लावून घेतले. बटाटे एकीकडे शिजेपर्यंत मी सांबाराची तयारीला सुरुवात केली. साधारण एक मीडियम आकाराचा कांदा मी उभटसर चिरून घेतला होता. अर्धा टोमॅटो घेतला होता. मीडियम आकाराच्या फोडी करून घेतल्या होत्या. जास्त टोमॅटो नव्हता घेतला कारण आंबट चव येऊ शकते. बारीक कोथिंबीरसुद्धा चिरून घेतली होती.
बाहेर जायच्या आधीच मी सांबारासाठी लागणारी डाळ कुकरला लावून गेले होते, त्याच्यामुळे सांबाराची ऑलमोस्ट सगळी तयारी झाली होती. त्याचबरोबर मग मी साईडला डोशासाठी जी आपण भाजी बनवतो त्याचीसुद्धा तयारी करून घेतली. त्याच्यासाठी मी साधारण दोन मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले होते, आलं लसूण पेस्ट करून घेतली होती, थोडीशी उडदाची डाळ, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलं होतं.
बटाटे शिजलेले आहेत, पण वाफ जाईपर्यंत जसं तुम्हाला मी मगाशी म्हटलं की येताना मी भाज्या घेऊन आलेले आहे. आठवड्याभराच्या भाज्या साधारण मी एकत्र घेऊन येते. सो चला बघूया मी काय काय आणलेलं आहे ते. तर मेथी आणलेली आहे या वेळेला. मागच्या वेळेच्या तुम्ही बघितलं की मी पालक आणला होता, सो पालक पनीर मी केलं होतं. यावेळेला मेथी आणलेली आहे. मेथीची बटाटा घालून भाजी म्हणा किंवा लसुणी मेथी म्हणा, मेथीचं वरण म्हणा, मेथीचे पराठे म्हणा, काहीही करू शकतो. सो एक मेथी आणलेली आहे. त्याच्यानंतर कोथिंबीरीची जुडी. डेली रुटीनमध्ये कोथिंबीर आपल्याला स्वयंपाकघरात लागतेच लागते, काहीही केलं तरी कोथिंबीर लागते. सो ही कोथिंबीर आणलेली आहे. नंतर टोमॅटो आणलेले आहे. टोमॅटो सुद्धा डेली आपल्याला स्वयंपाक करताना लागतातच लागतात. आमटी करायची असेल किंवा काही उपमा करायचा असेल, तुम्हाला जसं माहिती असेल राहूला टोमॅटोची भाजी आवडते. सो टो टोमॅटो मी नेहमी आणतेच आणते. सो टोमॅटो घेऊन आलेले आहे. पडवळ आणलेला आहे. आमच्याकडे पडवळची भाजी सगळ्यांना आवडते. मग डाळ पडवळ म्हणा किंवा पीठ पेरून म्हणा, सो पडवळ आणलेला आहे. भोपळा आणलेला आहे. भोपळ्याची सुद्धा भाजी स्पेशली आमच्याकडे मला आणि आईला भोपळा खूप आवडतो. मग भोपळ्याचं भरीत म्हणा किंवा भोपळ्याची भाजी, सो भोपळा सुद्धा आणलेला आहे. सोललेला लसूण आणलेला आहे. लसूण सोललेला असला की भाज्यांमध्ये टाकायला पटापट इझी जातो आणि आज मला जरा छान दिसला, सो हे एक पाकिट सुद्धा आणलेलं आहे. काकडी आणलेली आहे. जसं तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, राहू सलाड खातो, पुष्कर सुद्धा सलाड खातो आणि नॉर्मल कधी कोशिंबीर करायची असेल सो काकडी असावी, सो ही काकडी सुद्धा आणलेली आहे. आणि आमच्या घरात सगळ्यांची फेवरेट आहे भेंडी. अनेक जणांची भेंडी फेवरेट भाजी असते, सो भेंडी सुद्धा आणलेली आहे. भेंडीच्या काचऱ्या म्हणा किंवा आपण जी फ्राय भेंडी करतो तशी म्हणा, सो भेंडी सगळ्यांनाच आवडते, सो भेंडी सुद्धा आणलेली आहे. ह्या सगळ्या भाज्या घेऊन झाल्यानंतर पैसे दिल्यानंतर त्या काकूंकडे सुट्टे नव्हते, सो पाच रुपयाचा एक लिंबू मला मिळालेला आहे या भाज्यांमध्ये. सो असं हे व्हेजिटेबल शॉपिंग आज मी केलेलं आहे. या भाज्या डिफर्स होत असतात, ज्या ज्या वेळेला जे जे आवडेल ते ते मी आणत असते, पण यावेळेला मी हे सगळं आणलेलं आहे.
आणलेल्या भाज्या व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून झाल्यानंतर एकीकडे कुकरची वाफसुद्धा गेली होती, तर कुकरमधनं बटाटे एका डिशमध्ये काढून ते गार करायला ठेवले. आणि मग पटापट सांबार करायला घेतलं. अगदी सोप्या पद्धतीने मी सांबार करते. डाळ मस्त घोटून घेतली. त्याच्यानंतर कढई जरा आधी गरम करायला ठेवली होती आणि त्यात जसं नॉर्मल आपण फोडणीला तेल घेतो तसं तेल घेतलं होतं. तेलसुद्धा छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात थोडीशी मोहरी, हिंग, कढीपत्ता, जो कांदा आपण सांबारासाठी चिरलेला आहे तो कांदा, टोमॅटो मस्त घालून घेतलं आणि ते छान चमच्याने ढवळून घेतलं. थोडीशी डाळ त्याच्यात टाकायची म्हणजे ते खाली चिकटत नाही. सो फोडणी मस्त करून घेतली आणि थोडंसं पाणी घालून उकळी आणून घेतली म्हणजे कांदा कांदा तो शिजतो. त्याच्यानंतर त्यात हळद घालून छान ढवळून घेतलं आणि नंतर मस्त घोटलेली डाळ त्यात घालायची आहे. अर्ध अधिक सांबार इथे होतं आणि मग मेन राहतो तो सांबार मसाला. मग मी त्यात थोडंसं लाल तिखट आणि आपला एव्हरेस्टचा सांबार मसाला मस्त घालून घेतला. मस्त ढवळून घ्यायचा आहे. मसाला वगैरे घालून झालं की सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यात पाणी घालून सांबार थोडंसं पातळसर छान लागतं, सो त्यात पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्या चवीनुसार त्यात मीठ ॲड करायचं आहे आणि मस्त उकळी द्यायची आहे. आणि थोडासा सांबाराला आंबटपणा येण्यासाठी थोडीशी चिंच त्यात ॲड करायची आहे आणि आता सांबार मस्त उकळू द्यायचा आहे.
तर माझा सांबार सुद्धा रेडी झालेला आहे. पटापट आता मी बटाटे सोलून घेते आणि मग नंतर डोसे करायला घेईन.
सो बटाटे सोलून झालेले आहेत. बटाट्याच्या पटकन फोडी करून घेते. आधी पटकन मसाला डोसाला जी भाजी बनवतो ती भाजी बनवून घेते. नॉर्मल आपण ज्या बटाट्याच्या फोडी करतो ना तेवढ्याच लहान छोट्या छोट्या करून घ्यायच्या. आणि मसाला डोसा म्हणजे सगळ्यांचा फेवरेट असतो. स्पेशली माझं साऊथ इंडियन फूड खूप फेवरेट आहे. सो आठवड्यातनं एकदा तरी इडली म्हणा डोसे म्हणा हे प्रकार होतातच. सो आज परत बेत झालेला आहे मसाला डोस्यांचा. सो चला भाजी पटापट फोडणीला घालून घेते. सिंपल मसाला डोशाची जी भाजी असते ती तयारी सगळी मी करून ठेवलेली आहे. चिराचिरी, फक्त जरा तेल गरम झालं की पटापट मस्त भाजी करून घेते. सो मस्त कांदा आता मी यात टाकून घेतलेला आहे. एक पाच मिनिटं वाफ आणायला ठेवायचा आहे, म्हणजे कांदा शिजतो. आणि नंतर नॉर्मल आपली हळद घालायची, मीठ घालायचं आणि बटाटे कोथिंबीर. सिंपल अशी भाजी लगेच तयार होते. सो आता याला आपण वाफ आणायला ठेवूया. कांदा शिजतोय तोपर्यंत डोशाची सुद्धा तयारी करून घेते. काही नाही, सिंपल आहे. डोशावरती मी आपला जो सांबार मसाला असतो ना तो जरा असा स्प्रिंकल करते. सो तो एका अशा छोट्याशा वाटीत काढून घेते आणि नॉर्मल एका वाटीत तेल घ्यायचंय डोशाला बाजूने सोडायला. त्याच्यानंतर कोणाला बटर डोसा हवा असेल तर हे बटर आणि नॉर्मल सुद्धा मी डोशावरती थोडंसं बटर घालते. डोशाची सुद्धा तयारी झालेली आहे. भाजी झाली की पटकन डोसे करायला घेईन. मस्त मसाला डोशाची भाजी झालेली आहे. ह्याला सुद्धा एक पाच मिनिटं वाफ आणायची आहे. तर भाजी रेडी आहे. आता एका साईडला पटापट डोसे करायला घेते. थोडंसं आवरून घेते आजूबाजूचं, ओटा मला जरा रिकामा मिळेल.
डोसे सुद्धा तवा छान गरम झाला की एकदम मस्त निघतात. सो तवा मी ठेवलेला आहे गरम करायला. भाजीला अगदी पाच मिनिटं वाफ आणायची आहे. सो भाजी तुम्ही बघू शकता रेडी आहे. बटर डोसा रेडी आहे. सो मस्त masala dosa, बटर डोसा, सांबार सगळं रेडी आहे. पटापट लंच करून घेतो. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then good bye.